केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
सोनापीर बाबा दरगाहची दुरुस्ती होणार. मुतवल्ली बाबर यांच्या निवेदनावरून सहाय्यक संचालकांनी केली सोनपीर दर्ग्याची पाहणी. माहूर शहरातील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या बाबा सोनापीर दर्गाह या पौराणिक वास्तूची दुरुस्ती करावी अशी मागणी दर्गाहचे मुतवल्ली शेख बाबर फकीर मोहम्मद यांनी संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. याची दखल घेत संचालकांनी सहाय्यक संचालक अमोल गोटे यांचेसह कलेक्टिव्ह प्रॅक्टिस कंपनीच्या नागपूर येथील आर्किटेक्ट आणि पुरातत्व विभागाचे कंत्राटदार वैजनाथ फड मामा यांचेसह सोनपीर बाबा दर्गाच्या दुरुस्तीसाठी दिनांक बावीस रोजी पाहणी केली. सोबतच शहरातील पुरातत्व विभागाकडे असलेल्या सर्व वास्तूंची पाहणी केल्याने भाविकासह नागरिक आणि दरगाह कमिटीकडून समाधान व्यक्त होत आहे. माहूर शहरात असलेल्या बाबा सोनपीर दर्गाची ख्याती सर्वदूर पसरलेली असल्याने येथे वर्षभरात लाखोंच्या संख्येने सर्वधर्मीय भावक भाविक मोठ्या श्रद्धेने नतमस्तक होण्यासाठी येत असतात. तर मार्च महिन्यात सलाना उर्सचे आयोजन होत असल्याने या उर्सात कव्वालीचे कार्यक्रम, सर्वधर्मीय कार्यक्रम, कुस्त्यांच्या दंगली, मनोरंजनाची साधने आणि सर्व वस्तू मिळण्याची दुकाने लागत असल्याने उर्साच्या पाच दिवसात लाख पाच लाखावर भाविक येथे येत असतात. तर दर महिन्याच्या पाच तारखेला छोटा उर्स भरत असल्याने यावेळी हजारोच्या संख्येने भाविक भक्त येत असतात. त्यामुळे सोनपीर बाबा दर्गाच्या एकोणीस एकर याच्या परिसरामध्ये अद्यापही भकासच असल्याने मुतवली बाबा भाई यांनी सर्व संबंधिताकडे सोनपीर बाबा दर्गाच्या मुख्य इमारतीची डागडूग पावसाळ्यात करावी. मुतवल्ली बाबरभाई यांनी सर्व संबंधिताकडे सोनपीर बाबा दर्गाच्या मुख्य इमारतीमधून पावसाळ्यात पाणी गळत असल्याने त्या इमारतीची दुरुस्ती करावी आणि परिसरात विकास कामासाठी शंभर कोटीचा निधी मिळावा अशी मागणी केली होती. याची दखल घेत पुरातत्व विभागाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांनी नांदेडचे सहाय्यक संचालक अमोल गोटे यांना पत्र देऊन तात्काळ पाहणी करत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिल्याने त्यांनी येथे भेट देऊन पाहणी केली. यावेळी पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक नांदेड अमोल गोटे, कंत्राटदार वैजनाथ फडमामा, कनेक्टिव्हिटी प्रॅक्टिस कंपनीच्या आर्किटेक्ट शिवानी शर्मा, देवेश यांचीही उपस्थिती होती.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.